म्हणून घ्या फक्त, तरी लोक गोडधोड खायला देतात आम्हाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो. नुसतं ज्ञानोबा तुकोबा आहे म्हणा. तुमच्या गळ्यात माळ आहे कोणी विचारत नाही, गंध लावला का तुम्ही कोणीही विचारत नाही, तरी तुम्हाला खायला देतं. ते ही तर माऊली, विश्वाची माऊली आहे. मी अगोदरही तुम्हाला चिंतन सांगून गेलो होतो, आई वेगळी, माता वेगळी आणि माऊली वेगळी. जी जन्म देते ती आई. जन्म सगळ्याच आया देतात. कबीर महाराज त्या आईला विनंती करत होते. कबीर महाराजांनी तिला तिचे पाच सहा पोरं पाहिले आणि कबीर महाराज म्हणले, असेच पोरं जन्माला घातले काय आई? जन्म तर कोणी देऊ शकत ना. जननी जने तो भक्त जने, या दाता या शूर, नहीं तो जननी बांझ भली, क्या खोते हो नूर. हे मावले, अशा मुलाला जन्म दे, एकतर तो दाता असला पाहिजे, दानशूर असला पाहिजे, तो युद्धभूमीवर रणांगणामध्ये शूरवीर असला पाहिजे. जननी जने तो भक्त जने, एकतर तो भक्त असला पाहिजे, या दाता या शूर, तीन लोकांपैकी एखादा असला पाहिजे. जन्म देते ती आई, सुसंस्कार घालते ती माता आहे, आणि विश्वाकरता अवतीर्ण होते, विश्वाच्या उद्धाराकरता अंतकरणामध्ये तळमळ धरून अहो रात्र कष्ट घेते, तिला म्हणतायत माऊली.